आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलूच्या आठवडी बाजारात मोकाट जनावरांच्या मुक्त संचाराने जीवितास धोका. सेलू शहरात दर शनिवार रोजी भरणारा आठवडी बाजार परभणी जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. मात्र सेलू नगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे आठवडी बाजारात मोकाट जनावरांच्या मुक्त संचाराने बाजारात फळभाजी खरेदीसाठी येणाऱ्या महिला, नागरिक, आबालवृद्ध तसेच सेलू शहरासह तालुक्यातील नागरिकांचा जीवितास धोका निर्माण झाला आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने गोवंश हत्याबंदी कायदा लागू केल्याने सेलू शहरासह तालुक्यात मोकाट जनावरांच्या संख्येत 10 पटीने वाढ झाली आहे. हेच मोकाट जनावरे टोळी करून सेलू शहरातील आठवडी बाजारात मुक्त संचार करत असल्याने बाजारात विक्रीसाठी आणलेल्या फळभाजी विक्रेते माप तराजू सोबतच 2-4 काठ्या फळभाजी सोबतच ठेवतात. मोकाट जनावरे फळभाजी खाऊन नुकसान करण्याच्या भीतीने आपल्यासोबतच 2-4 काठ्या ठेवतात. मोकाट जनावरांनी फळभाज्या खाण्यासाठी खाली तोंड करण्या अगोदरच फळभाजी विक्रेते मोकाट जनावरांना पांगविण्यासाठी काठीने मारतात. तेव्हा मोकाट जनावरे बाजारात आलेल्या नागरिकांना चेंदून जलद गतीने पळतात. या प्रकरणी सेलू नगरपालिका प्रशासनाच्या वतीने वेळीच उपाययोजना करण्यात आली नाही तर भविष्यात मोकाट जनावरांमुळे जीवितहानी झाली तर याला कोण जबाबदार राहणार? आमदार संग्राम जगताप व आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी. महाराष्ट्र मुस्लिम युवक प्रतिष्ठानच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे की मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल आमदार संग्राम जगताप व आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करून गुन्हा दाखल करण्याच्या मागणीचे निवेदन राज्यपाल व मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना उपविभागीय अधिकारी पाथरी, तहसीलदार पाथरी व पोलीस निरीक्षक पाथरी यांच्यामार्फत देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर महाराष्ट्र मुस्लिम युवक प्रतिष्ठानचे अध्यक्ष अहमद अन्सारी, पत्रकार शेख अझहर, रईस कुरैशी, मुजीब आलम खान, शकील अन्सारी, अयूब खान, इफ्तिखार बेलदार, फेरोज अन्सारी यांच्यासह मुस्लिम बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. हात मदतीचा समाज हितदक्ष उपक्रम. तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर. सेलू शहरातील केशवराज बाबासाहेब विद्यालयातील वसंतराव खारकर मामा सभागृहात स्त्री मुक्ती, स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त केशवराज बाबासाहेब विद्यालयात हात मदतीचा शैक्षणिक साहित्य वाटप उपक्रम तुमच्या आमच्या सहकार्याने या उपक्रमाचे उद्घाटन सेलूचे तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी नायब तहसीलदार मदन यादव, के.डी. वाघमारे, संयोजक सुनील गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार नारायण पाटील काका, उपेंद्र बेलूरकर, अंकुश गुंजकर, गटविकास अधिकारी जालना मुख्याध्यापक सिद्धार्थ एडके, मुख्याध्यापक संजय धारासूरकर, प्रशांत ठाकूर यांच्यासह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात राजश्री छत्रपती शाहू महाराज व हात मदतीचा उपक्रमाचे प्रेरणास्थान कैलासवासी दत्तात्रय हेलसकर यांच्या प्रतिमा पूजनाने व दीप प्रज्वलनाने सेलू तहसीलदार शिवाजी मगर यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी केशवराज बाबासाहेब विद्यालयातील 51 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व गणवेश वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश ढवारे तर आभार मंजुषा कुलकर्णी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अण्णासाहेब गायकवाड, विठ्ठल काळे, श्याम मुंडे, बाबासाहेब बदाले, सदाशिव महाजन यांच्यासह शाळेतील शिक्षक, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. आमदार बबन लोणीकर यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ जोडो मारो आंदोलन. परतूर विधानसभेचे आमदार बबन लोणीकर यांनी शेतकऱ्याविरुद्ध केलेल्या बेताल वक्तव्याचा जाहीर निषेध करत क्रांतिकारी शेतकरी संघटनाच्या वतीने परभणी शहरातील उपोषण मैदानात आमदार बबनराव लोणीकर यांच्या प्रतिकात्मक फोटोस जोडो मारो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भगवान शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष केशव आरमाड, उपाध्यक्ष अनंत चव्हाण, तालुका अध्यक्ष करण बोबडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते. शक्तीपीठ महामार्ग जमीन अधिग्रहणाला शेतकऱ्यांचा विरोध. शक्तीपीठ महामार्गासाठी अधिग्रहण करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. या महामार्गाला परभणी जिल्ह्यातील 31 गावातील शेतकऱ्यांनी कडाडून विरोध केला आहे. आधी जीव घ्या, नंतर जमीन अधिग्रहण करा, अशी आक्रमक भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. या संदर्भात परभणी तालुक्यातील पोखर्णी येथे पार पडलेल्या बैठकीत शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला तीव्र विरोध दर्शवित वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा बैठकीतून दिला. शक्तीपीठ महामार्गाला सुरुवातपासून अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विरोध दर्शविला आहे. परभणी जिल्ह्यात देखील अनेक गावातून हा महामार्ग जात असून अनेक शेतकऱ्यांच्या सुपीक जमीन यात जात आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुरुवातीला पासून या महामार्गाला विरोध दर्शविला आहे. आता राज्य सरकारने या मार्गासाठी जमीन अधिग्रहणाचा निर्णय घेतला आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची बैठक पोखर्णी येथे पार पडली. या बैठकीत संयुक्त जमीन अधिग्रहण करू दिली जाणार नाही असा निर्णय घेण्यात आला. या प्रसंगी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला. परभणी जिल्ह्यातील बाधित 31 गावातील प्रत्येकी 2 शेतकरी या बैठकीला उपस्थित होते. 1 जुलैपासून महामार्गाची प्रत्यक्ष मोजणी सुरू होणार असून त्याला विरोध करण्याची रणनीती ठरविण्यात आली. यावेळी गोविंद घाटोड, शांतिभूषण कचवे, विजयराव बेले, अमृत शिंदे, ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, सोनाली देशमुख, उर्मिला पवार, सतीश घाडगे यांच्यासह आदी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेलू पोलिसांनी हातभट्टी अड्ड्यावर टाकलेल्या धाडीत रसायन जप्त. सेलू शहरातील पारदीवाडा भागातील सेखा शाहू पवार यांनी त्यांच्या घरासमोरील मोकळ्या जागेत दोन निळ्या रंगाच्या ड्रममध्ये दारू तयार करण्यासाठी ठेवलेले रसायन व एका प्लास्टिकच्या कॅनमध्ये 35 लिटर गावठी हातभट्टीची दारू व एक प्लास्टिकच्या ड्रममध्ये 5 लिटर गावठी हातभट्टी दारू बनविण्याचे रसायनासह विनापरवाना बेकायदेशीररित्या गावठी हातभट्टी दारू व गावठी दारू तयार करण्याचे रसायनसह धाड टाकून सेलू पोलिसांनी ताब्यात घेतले. या धाडीत एकूण 6800 रुपयांचा मुद्देमाल आज दिनांक 28 जून शनिवार रोजी जप्त करण्यात आला. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या आदेशानुसार व शिवाजी दहीफडे पोलीस उपनिरीक्षक यांच्या फिर्यादीवरून सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 316/2025, कलम 65F, Maharashtra दारूबंदी अधिनियम 1949 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल तेलंगे करत आहे. अली मदत केंद्र RP हॉस्पिटलच्या वतीने मोफत तपासणी शिबिर. परभणी येथील अली मदत केंद्र, Parbhani medical college, RP hospital research institute यांच्या संयुक्त विद्यमानाने 29 जून रविवार रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत परभणी शहरातील इक्बालनगर वकील कॉलनी येथील पाडेला फंक्शन हॉलमध्ये मोफत सर्व रोगदान तपासणी व उपचार व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरासाठी प्रसिद्ध डॉक्टरांना आमंत्रित करण्यात आले असून परभणी शहरातील सर्व नागरिकांसाठी भव्य मोफत सर्व रोगदान तपासणी, उपचार व शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले आहे. शिबिरात नेत्र तपासणी, मोतीबिंदू, हृदयविकार, अर्धांगवायू, पॅरालिस, उच्च व कमी रक्तदाब, मधुमेह, मेंदूतील रक्तस्राव, पॅनक्रियाटायटिस, किडनीचे आजार, क्षयरोग, दमा व श्वसनाचे इतर विकार व इतर शस्त्रक्रिया व उपचार, दंतरोग निदान आणि मोफत उपचार करून ज्या नागरिकांना शस्त्रक्रियेची गरज आहे अशा नागरिकांना गरजेनुसार योजनेअंतर्गत मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. परिसरातील सर्व गरजू नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन संयोजक सय्यद गौस मोहिउद्दीन यांनी केले आहे.
आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणाऱ्या या शिबिरामध्ये नागरिकांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, सर्व प्रकारचे अस्थिरोग शस्त्रक्रिया मोफत, रक्त तपासणी, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, जन्मजात हृदयविकार शस्त्रक्रिया मोफत करण्यात येतील. अधिक माहितीसाठी राहुल कांबळे, मोबाईल क्रमांक 9823211010, मोहम्मद समीर 9561340055, सय्यद फयाज 9890047248, सय्यद खाजा मोहिउद्दीन 8237184313, अनवर लाला 8975874644 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जनावरांची अवैधरित्या वाहतूक करणारा वाहन पोलिसांच्या ताब्यात. बोलेरो वाहनातून जनावरांना दमदाटीने बसवून त्यांची क्रूरपणे वाहतूक केल्याप्रकरणी परभणी शहरातील येलदरकर कॉलनी, बसमत रोड येथे वाहन पकडण्यात आले. ही कारवाई 27 जून रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास करण्यात आली. सदर कारवाईत पशुसह एकूण 3,85,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अंमलदार रामराव खुपसे यांच्या फिर्यादीवरून चंदू शेख याच्याविरुद्ध नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला व त्याच्या ताब्यातील MH 26 BE 4138 या क्रमांकाच्या वाहनामधून पशूंची निर्दयी वाहतूक करत असताना मिळून आला. सदर वाहनातून 5 बैल जप्त करण्यात आले. या प्रकरणी नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल धोंगडे करीत आहे. शेतकऱ्यांसाठी शून्य ऊर्जेवरील शीतकक्ष प्रात्यक्षिक. सेलू येथील बोर्डीकर कृषी महाविद्यालयाच्या अंतिम वर्षाच्या विद्यार्थिनींनी बालूर येथे शून्य ऊर्जेवर आधारित शीतकक्ष तयार करण्याचे प्रात्यक्षिक यशस्वीरित्या दाखविले. या नाविन्यपूर्ण शीतकक्ष भाजीपाला आणि फळांच्या योग्य साठवणुकीसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतो. बालूर येथे पार पडलेल्या या प्रात्यक्षिक दरम्यान कृषी कन्यांनी शेतकऱ्यांना विटा, वाळू, बांबू आणि वाळलेल्या गवताचा वापर करून अत्यंत कमी खर्चात शीतकक्ष कसा तयार करायचा हे समजावून सांगितले. अशा प्रकारच्या कक्षामुळे पालेभाज्या व फळांची नासाडी टाळता येते आणि त्यांच्या साठवणूक अधिक प्रभावीपणे करता येते. यावेळी कृषी कन्यांनी शीतकक्ष उभारणीसाठी महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. यामध्ये कक्षाचा आकार, साधारणपणे 5 बाय 5 बाय 3 फूट असावा. शीतकक्ष नेहमी सावलीच्या जागी उभारला जावा. कक्षावर झाकण्यासाठी बांबूचे किंवा नारळाच्या सावळीचे छत तयार करावे. फळे व पालेभाज्या साठवण्यापूर्वी कक्ष पूर्णपणे भिजवून घ्यावा. त्या प्रशिक्षणात सहभागी 27 कृषी कन्यांना महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर ए. ए. चव्हाण, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर नीरज चव्हाण आणि डॉक्टर एन. आर. गटकळ यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.